नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत तो विषय म्हणजे बेडवर बसून मुलांनी अभ्यास का करू नये. आता आपण इथं पाहणार आहे की प्रत्येक आपल्या वास्तूतील ज्या रूम्स असतात त्याला एक प्रकारची एनर्जी असते, म्हणजे त्या ठिकाणी त्या प्रकारची व्हायब्रेशन्स ही क्रिएट झालेले असतात. जसं की आपला हॉल असतो, हॉलमध्ये मोस्टली आपण काय करतो, जे आपले गेस्ट येतात त्यांना welcome करतो आणि हॉलमध्ये TV unit असल्यामुळे आपण इथं आपला काही वेळ मनोरंजनासाठीही घालवत असतो. म्हणजे हॉलमधली एनर्जी असते ती एकतर मनोरंजनाची एनर्जी असते. या ठिकाणी बसल्यानंतर ज्या हॉलमधल्या फ्रिक्वेन्सीज असतात त्या तुम्हाला मनोरंजन देण्यासाठी लाभदायक असतात. यानंतर आपण बघतो की किचनमध्ये एक एनर्जी असते, ती म्हणजे तुमच्या बॉडीला योग्य असणारं डाएट देणं व त्यातून एनर्जी क्रिएट करणं, जे आपल्याला प्रत्येक दिवसासाठी ऊर्जा हवी असते, काम करण्याची जी क्षमता आपली टिकून राहावी यासाठी जी एनर्जी असते ते आपल्याला किचनमधील जो स्वयंपाक केलेला असतो तो खाल्ल्यानंतर आपल्याला ती ऊर्जा मिळत असते. त्यामुळे ते किचनमधली एनर्जी आहे ही तुम्हाला अशी आहे की ती तुमचा दिवसभराचा शीण घालवून तुम्हाला दिवसभर काम करण्याची एनर्जी देण्यासाठी असणारं डाएट. म्हणजे किचनमधली एनर्जी ही नक्कीच पॉझिटिव्ह आहे, परंतु त्याचे काम काय आहे की तुम्हाला एनर्जी देणं, जेणेकरून तुमचं दिवसभराचं काम हे व्यवस्थित होणं. यानंतर आपण पाहतो ती टॉयलेटमधली एनर्जी. टॉयलेटमधली एनर्जी असते ती कशाची असते की आपण टॉयलेटमध्ये काय करतो, आपल्याला जे अनवॉन्टेड आपल्या शरीराला जे नको असलेले पदार्थ असतात ते आपण इथं थ्रो आउट करत असतो. त्यामुळे टॉयलेटमधली एनर्जी आहे ही नक्कीच निगेटिव्ह एनर्जी असते. म्हणजे तुम्हाला नको असलेल्या सगळ्या वस्तू, म्हणजे आपल्याला नको असलेले आहेत घटक शरीरातले, ते आपण इथं विसर्जित करत असतो. त्यामुळे टॉयलेटची एनर्जी ही निगेटिव्ह प्रकारची असते. याचप्रमाणे जी बाथरूममधली एनर्जी असते ती क्लिन्झिंगची एनर्जी असते. क्लिन्झिंग एनर्जी म्हणजे तुम्ही स्वच्छता करता, रोज तुम्ही रात्रभर झोपल्यानंतर दुसरा दिवस फ्रेश होण्यासाठी सकाळी उठल्या उठल्या आपण आंघोळ करतो. म्हणजे काय करतो, आपलं बॉडी असते ते क्लीन्स करतो, जेणेकरून आपल्याला नवीन दिवस हा फ्रेश जावा. त्यामुळे बाथरूममधली एनर्जी असते ती क्लिन्झिंगची एनर्जी असते. याचप्रमाणे जी बेडरूममधली एनर्जी असते ती काय होतं, या ठिकाणी आपण बेडरूमचा वापर करतो ही रिलॅक्सेशनची एनर्जी असते. आपण बेडरूमचा वापर काय करतो की दिवसभराचं जे आपण काम आटोपून घरात येतो, आपण थकलेलो असतो व आपल्याला जे रिलॅक्सेशन हवं असतं त्यासाठी आपण हे बेडरूमचा वापर करत असतो. त्यामुळं काय होतं, बेडरूमची एनर्जी ही रिलॅक्सेशनची एनर्जी आहे. याचप्रमाणे जी देवघराची एनर्जी असते ती स्पिरिच्युअल एनर्जी असते, कारण आपण या देवघरात रोज सकाळ संध्याकाळ आपण देवाच्या पुढे दिवा लावत असतो, सकाळी आपण देवपूजा करत असतो, तिथं काही आपण मंत्र म्हणत असतो, स्तोत्र म्हणत असतो. त्यामुळे काय होतं, तिथली एनर्जी ही स्पिरिच्युअल एनर्जी असते.
आत्ताच आपण डिस्कस केल्याप्रमाणे की बेडची एनर्जी ही रिलॅक्सेशनची एनर्जी आहे. म्हणजे तुम्ही तिथं गेलं तर तुम्हाला त्या एनर्जी डे बाय डे जी क्रिएट झालेली असते ती रिलॅक्सेशनच्या एनर्जीमुळे त्या ठिकाणी तुम्ही जर का तुमची मुलं जर का अभ्यासाला बसत असतील तर नक्कीच इथं त्यांना अभ्यास हवा तसा होणार नाही, कारण बेडरूममधली एनर्जी आहे ती रिलॅक्सेशनची आहे. ते जर का बेडवर बसून जर का अभ्यास करत असतील तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन हे व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मुलांचा अभ्यास हा बेडवर कटाक्षाने टाळायचा आहे. त्यांना जर का तुम्ही वास्तू नियमानुसार योग्य असलेल्या दिशेत म्हणजे पश्चिम नैऋत्य दिशेस बसल्यावर नक्कीच तुमचे मुलं ही अभ्यासात टॉपचे मार्क्स मिळवू शकतात व ते स्कूलमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये टॉपर्स होऊ शकतात. यामुळे तुम्ही वास्तूच्या पश्चिम नैऋत्य भागात मुलांना अभ्यास करायची व्यवस्था करावी, त्यांची स्टडी रूम तिथं करावी किंवा त्यांचे बुक्स तिथं ठेवावेत. आणि हे जर काही शक्य नसेल तर कोणत्याही रूममध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेस तोंड करून तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासाला बसावे. असे केल्यास नक्कीच तुमचे मुलं हे एक्झाममध्ये चांगल्या मार्काने क्वालिफाय होतील व त्यांचे एक चांगले असं करिअर ते नक्कीच घडवतील. Thank you.